भुदरगड किल्ला आणि भुदरगड किल्ल्याचं एक वेगळं महत्व आहे की ज्याच्यामुळे संपूर्ण जिल्ह्याच्या राज्याच्या नकाशावरती सुद्धा ब वर्ग पर्यटक दुर्ग किल्ला म्हणून त्याची ओळख आहे. परंतु आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या पद्धतीनं साहसी खेळांचं एक नवीन लोकार्पण आपण या ठिकाणी करतोय, पर्यटनाची एक नवीन संधी लोकांच्यासाठी उपलब्ध करून देतोय, त्याचा औपचारिक शुभारंभ आज या ठिकाणी झाला. खूप चांगल्या पद्धतीच्या सुविधा आज या ठिकाणी की ज्याच्यामध्ये देशभरातले पर्यटक येतील आणि खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट होण्यामध्ये सुरुवात आज होते. त्या सगळ्या कामाचे आज लोकार्पण आम्ही केलंय. मनापासून या सगळ्या कामासाठी आमच्या सगळ्या टीमचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
या कामा
खूप रोमांचक आणि खूप अतिशय म्हणजे ते अनुभवल्याशिवाय समजणार नाही, तुम्ही घ्यायला पण
हाय व्होल्टेज.
हा काय म्हटलं
आज अनुभव घेतलेला आहे, कशा प्रकारचा अनुभव होता, काय वाटतं?
नाही, निश्चितपणानं पहिल्या टप्प्यामध्ये ही साहसी खेळ, रोमांचक खेळ आणि ते थरार सुद्धा अनुभवणं हे खूप गरजेचं आहे. विशेषतः ज्या वेळेला उड्डाण झालं त्यावेळेपर्यंत ठीक होतं, परंतु ज्या वेळेला गडाच्या खाली जायला लागलो आम्ही त्यावेळेला ती झाडी बघितल्यानंतर मात्र मनात भीती यायला लागली, लवकर आपण ते पण हे शेवटी त्या ट्रेन लोक आहेत, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. हिमाचल प्रदेशहून आलेली ही टीम आहे, पण निश्चितपणाने या सगळ्या गोष्टींचा अनुभव सगळ्यांनी घ्यावा हाच उद्देश आम्हा सगळ्यांचा आहे. त्याची शुभ सुरुवात आणि शुभारंभ आपण केला याचा मला मनस्वी आनंद आहे.
कोण कोण?
या ठिकाणी आपण एका बाजूला paragliding, paramotoring, त्याचबरोबर इथं जे सगळं तळ आहे, दुधी तळ आम्ही ज्याला म्हणतोय, तिथं बोटिंगच्या अनेक सुविधा ज्या उपलब्ध होत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी एक खगोलशास्त्रातलं ज्याला म्हणतोय आपण दुर्बिणीच्या माध्यमातून संपूर्ण आपल्याला आकाश भ्रमण जे म्हणतोय ते सगळं तारांगण बघण्यासाठी सुद्धा एक चांगली सुविधा उपलब्ध करून दिली आहे. पलीकडच्या बाजूला इथं वेबसाईट आणि बाकी सगळ्या वन विभागानं सुरू केलेल्या कामाची सुद्धा सुरुवात आपण या ठिकाणी करतोय. ही सुरुवात आहे, अजूनही खूप चांगल्या पद्धतीची ऍक्टिव्हिटी इथं सुरू होतील आणि खऱ्या अर्थानं भुदरगडच्या पर्यटनावरती भुदरगड किल्ला हा अगदी झेंडा रोवेल असं काम निश्चितपणाने होईल. वाढते दुर्गीय पर्यटक आता इतके हजारोच्या संख्येने आहेत की त्यांना फक्त चांगल्या सुविधा देणं आवश्यक आहे. आम्ही त्या सगळ्या सुविधा द्यायचा प्रयत्न करतोय. भुदरगड आणि रांगणा किल्ला हे दोन्ही आपल्या आपल्या पद्धतीने वेगळी वैशिष्ट्य घेऊन असणारे असे किल्ले हे माझ्या मतदारसंघात आणि माझ्या तालुक्यात आहेत. या दोन्हींच्या विकासाच्या माध्यमातून अनेक पर्यटनाच्या संधी सुद्धा लोकांना उपलब्ध करून देणं, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं यासाठी आमचा प्रयत्न आहे. विशेषतः भुदरगडवर ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी होतीलच, परंतु रांगण्यावरती सुद्धा खगोलशास्त्रातलं एक नवीन चांगल्या पद्धतीचं तारांगण आणि नभांगण बघण्याची एक संधी सुद्धा लोकांना उपलब्ध करून देत. देशात काहीच ठिकाणी आहेत अशा पद्धतीचं वातावरण रांगण्यावरती सुद्धा आहे, त्याची सुद्धा सुरुवात करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. पुढच्या टप्प्यामध्ये त्याचंही लोकार्पण, त्याची सुरुवात आम्ही करणार आहोत.
साहेब, एकीकडं.